नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचे मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा तीन पीठ वापरून बिस्किट. आता मी बटर घेतले. बटर आपण पहिले ह्याच्यात टाकून घेऊया. त्याला चांगलं आपण असं चमच्याने एकदम असं चांगलं फेटून घेऊ, म्हणजे एकदम असं मऊसूद होईल. हे बघा, आता हलकंसं मी याला बटरला असं चमच्याने करून घेतलं. आणि साखर जसं तुम्हाला गोड लागेल तशी साखर घ्या, मला जास्त गोड आवडतं. आता ही साखर पण आपण बटर संग चांगलं असं क्रीमसारखं असं चांगलं फेटून घेऊया. हे बघा, असं एकदम असं फेटून घेतलंय बघा मी, कलर पण चेंज झालाय, मस्त असं क्रीमीसारखं झालंय. आता याच्यात बघा मी अर्धा वाटी टाकणार आहे गव्हाचं पीठ आणि असं दोन अडीच चमचे मी टाकणार आहे भाकरीचं पीठ आणि एक चमचा मैदा. आता सगळ्यात पहिले मी याच्यात टाकणार आहे बघा एक चमचा मैदा. आणि तुम्हाला जर बटरच्या ऐवजी तूप घ्यायचं असलं तूप पण घेऊ शकता. आता याच्यात टाकणार आहे मी दोन चमचे भाकरीचं पीठ आणि आता हे जसं लागेल तसं मी पीठ टाकणार आहे याच्यात. थोडीशी कोको पावडर घेतली आहे, जसं आपल्याला आवडतात तसं मी म्हणजे थोडेसे काजू घेतलेत आणि चिमूटभरच मीठ टाकणार आहे याच्यात मी, एकदम थोडंसं चिमूटभर, जास्त नाही. आता याच्यात टाकणार आहे मी हे बेकिंग पावडर. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. लागलं तर मी अजून थोडीशी पीठ याच्यात टाकून घेईल. हे बघा, याच्यात मी मिल्क पावडर टाकून घेतली बघा, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी काय चाल हरकत नाही. आता याच्यात हे जरा कोरडं कोरडं आहे म्हणून मी याच्यात टाकणार आहे ह्याच चमच्यानी दूध. हे बघा, आता जसं लागेल तसं मी याला असं हलकंसं वल्ल करून घेणार आहे. आता पहिले मिक्स करून घेते चांगलं, लागेल तसं मी याच्यात थोडंसं दूध टाकणार आहे. हे बघा, चांगलं असं मी मिक्स करून घेतलं आहे बघा, असं मस्त असं पिठासारखं असं गोळा बनवून घेतला आहे. हे बघा, आता आपण याचे जसे आपल्याला बिस्किटं पाहिजे तसे लहान लहान असे छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचं. हे बघा, तुम्हाला जर याच्यात कोको पावडर टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालेल, मी जरा असं चॉकलेटचं फ्लेवर यावं म्हणून टाकली. हे बघा, असं लहान लहान करून घेणार आहे मी. आणि इथं मी प्लेट घेतली आहे, प्लेटला असं बटर पेपर ठेवलं आहे याच्यावर. आता याच्यावर ठेवून घेऊ आपण सगळे. मी आता असेच बनवून घेते. हे बघा, असे मी बनवून घेतलेत बघा, प्लेटवर जेवढी जागा होती तेवढंच बनवलेत. इथं बघा, कढई मी गरम करायला ठेवली होती आणि थोडंसं मीठ टाकून ठेवलं आहे त्याच्यात गरम करायला. हे बघा, आता आपण प्लेट ठेवून देऊया आणि याच्यावर आता झाकण लावून आपण बिस्किट चांगले होऊ देऊया. हे बघा, मस्त बनवून तयार झालेत बघा बिस्किट. बघा, खालून पण असे मस्त शेकले गेलेत. आता यांना मी याच्यातच ठेवणार आहे, गॅस करणार आहे बंद. हे बघा, मस्त बनवून तयार झालेत बघा आपले बिस्किट. बिस्किट बोलू शकता, नानखटे बोलू शकता, कुकीज बोलू शकता. एकदम मस्त असे बघा इकडून खालून पण शेकले गेलेत. आता ही प्लेट मी बाहेर काढून घेते. मस्त बिस्किट बनवून तयार झालेत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. हे बघा, एक तोडून दाखवते मी तुम्हाला, एकदम असे मस्त खसतात. हे बघा किती मस्त असं आतून पण शेकलेत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब नक्की करा.